हाय, नमस्ते, जय शिवराय. Welcome to my YouTube channel Kanchan Pawar one nine seven eight. आज आम्ही अ, जातोय विरारला माझ्या लहान बहिणीकडे. लग्न झाल्यापासून मी गेलीच नाही, म्हटलं जरा जाऊन यावं, तिच्याकडे फिरून यावं. तर आमच्यासोबत ही प्रिन्सेस आहे, निधी आहे आणि ते गणूसुद्धा आहे आणि मागे मावशी आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येणारी लोकल दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी बोरिवलीपेक्षा बारा डब्यांची धीमी लोकल आहे.
आणि प्रिन्सेस येते तर ते माहीत नाही तिला सरप्राईज देणार आहे. बघू ती रिॲक्ट कशी होते.
ही लोकल सर्व स्थानकांवर थांबेल.
तिची लाडकी माऊ, बरोबर ना? तुमच्या दोघांची लाडकी माऊ.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आने वाली लोकल दो बजकर चौवालीस मिनट की बोरीवली.
चला बाय बाय, भेटूया आपण. मध्ये बघून कसं वाटतंय? मजा आली तुला? कुठे जातोय आपण?
विराट.
विरार. कोणाकडे?
भाऊ.
कोणती माऊ?
बबिता माऊ.
बबिता माऊ.
हा.
तिला सरप्राईज द्यायचंय ना?
हा.
हा, मग बबिता माऊला काय काय घेऊन जाते घ- खायला?
मी तर मी पिंगी घेऊन जाणार.
अरे वा, जेली. जेली नेणार आहे तू?
मी पिंगी नाही.
ए, तुला ट्रेन मध्ये बसा.
मी तर
आपण आता उतरलो ना विरार स्टेशनला.
हा.
गणू इकडे ये, लिफ्टने जाऊया आम्ही. आमच्यासोबत लहान लहान पोरं आहे.
थांब आता, प्रिन्सेस येईल तुम्हाला.
कुठे गेली प्रिन्सेस? आलेली आहे आणि खूप चला.
बोल काहीतरी.
मी काय नाही बोलत. मला कॅमेरामॅन बघ.
आता आम्ही तिच्या घ बिल्डिंगच्या इथे आलोय, तिच्या घरीच जातोय. ही आमची क्यूटशी प्रिन्सेस आहे, ती आम्हाला घर दाखवते. माऊचं घर कुठे आहे? कुठे आहे प्रिन्सेस? दमलीस ना?
नाही.
नाही दमली?
नाही, मी अशी चालते.
इकडे आहे ना? हे बघ, इकडे घर आहे.
अरे प्रिन्सेस, तू आली. माझी माझी ना पिंक चप्पल आहे.
प्रिन्सेस, माऊला सरप्राईज दे.
बाय.
ये तू पण.
अरे बापरे, एवढं प्रेम.
आईला दे, आईला. दीदीला दे, राखी दे तिला. आई- आईला दे हा.
आईला हक्कार.
सरप्राईज सरप्राईज. तू दे.
तू कर कर आईला.
मम्मी नाही आली. तिच्या घरी आम्ही आता आलेलोच आहे. तर छोटे छोटे आम्ही शॉर्ट काढले, ते तुम्ही नक्कीच बघा. आणि आता तिचं घर आम्ही दाखवू तुम्हाला की तिचं घर कसं आहे म्हणून. आणि सुरुवात करते लहान मुलांपासून, ते लोकच तुम्हाला तुम ते तिचं घर दाखवणार आहे. चला. हां, ही प्रिन्सेस आहे आणि ही निधी आहे. आणि हा जो आहे काय आहे निधी?
हा पुरा हॉल आहे.
हॉल आहे. हां, त्याच्यानंतर
तुम्हाला चला किचन.
हे बघा,
हे आमचं किचन आणि हे आमचा किचन.
हे किचन आहे. किचनमध्ये सध्या खूप गडबड चालू आहे, काम वगैरे चालू आहे. कोण आहे त्या?
ही माझी आई, ही माझी दीदी, ही माझी ही अजून एक आजी आई आणि हे माझे काका
आई. अरे वा.
आणि हा माझा
प्रिन्सेस, तुझे काका कुठे आहे?
फिरायला गेले.
प्रिन्सेस, काका कुठे तुझे? हे काका तुझे. अरे वा.
कोण काय काय नाव सांग, नाव सांग.
नाव काय काकाचं? <laughs> लाजते.
ये आता
चल पुढे दाखव.
विरारवाला काका, विरारवाला काका.
पुढे काय आता?
पुढं आमचा हा बेडरूम.
हा बेडरूम आहे. बेडरूम मध्ये कोण बसलेलं आहे?
बाबा बाबा.
बाबा, म्हणजे माझे काका.
हा, इथं दोन उशी ठेवलेले आहेत, तीन आहे.
हम्म. इथे दोन उशी ठेवलेले, ऐकलात ना पब्लिक?
आणि हा माझा भाऊ आणि ही माझी माऊ
हा भाऊ आहे. हिच्या घरी आम्ही आलेलो आहे. कोणाच्या घरी आलोय?
बबी माऊ.
बबी माऊच्या घरी. कसं वाटलं तुला सरप्राईज बबी माऊ?
खूप छान.
आणि आणि इथं आमचे सगळ्यांचे प्लांट्स ठेवले.
चला. हा, इथे प्लांट्स आहे.
आणि ना हे आणि हे
हे टॉय आहे कोणाचं? तुझं? अरे वा,
हे हे टॉय हे टॉय रॅबिट आहे.
रॅबिट आहे.
हा, आणि इथं भूमीचं सगळं सामान.
वा. मग तू माऊच्या घरी आली आणि काय काय केलंस तू निधी?
एन्जॉय
काय काय केलंस?
एन्जॉय. आता थर्टी फर्स्ट ची पार्टी.
अरे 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 अरे, थर्टी फर्स्टची पार्टी करणार आहे.
तू पण ना. हा,
हा, काय कोणते कोणते टॉय आहे तुझ्याकडे?
हा, दुकानाला घेऊन आला.
पांडा आहे,
पांडा रॅबिट.
रॅबिट.
पंधरा.
हा, आणि तुझ्याकडे बॉल आहे.
ए ए
खेळणी या लोकांनी घेऊन आलेले खेळायला मस्तपैकी.
हा मी घेऊन आहे.
तीन टब आहेत ना.
हम्म.
तू तू मला नंतर दाखवू शकते.
अरे दाखवणार आहे ते खेळणी तुम्हाला.
तीन खबे, तीन खबे, तीन.
काय प्रिन्सेस, काय दाखवणार होतीस तू?
लुडो आणि
काय दाखवणार होतीस तू?
माझा बेस्ट कबर्ड.
ओहो, बेस्ट कवर. प्रिन्सेस तुझा काय आहे? प्रिन्सेसचा हा कवर आहे. दाखव.
हम्म.
अरे अरे अरे, खोल खोल. काका काय आणलं दाखव.
अरे गावाला गाव गेला की नाही काय?
मला
अरे
हा, thank you.
मला आणली तुला.
आणि मला
हा,
कर ना ओपन.
आमचा दोघांचा आहे.
काकाला आणलं तिने. काका खोल.
एक इकडे बरं केला बरं नाही
काका तुला आणलं.
अरे बापरे, काकाला जे जेली आणले काकाला.
काय तुम्ही तुम्ही काय येत नाही?
अजून ए, अजून
हा, तुम्ही का नाही आलात? काय झालं का बरं? तब्येत बरी आहे ना?
मला
तब्येत बरी आहे ना?
काकाला जेली आणि माऊला जेली.
काय श काय सर्दी बिर्दी होती?
अजून काय आणलं? हे कोणाचं आहे?
माझा.
हा, हे तुझं आहे आणि हे
हा. हा.
हम्म, ते सगळं तिथे आहे, तिथे आहे सगळं
हे सर्व हे सर्व
काय
तिथे आहे.
अरे मग तू काय जेली खाणार?
आई कपडे ते.
थांब जरा थांब.
तू जेली दिली ना, मग तू
तू काय खाणार आता?
हे कोणाचं आहे? अरे हे पोरं कोणाची?
तू मला
आम्हाला आणले.
हम्म, मग
ब अजून
दे मला दे.
अजून हे काय?
थांब थांब.
हे काय मम्मी?
कोणी दिला प्रिन्सेस? कोणी दिलं ते?
बाबांनी कोण दिलं पिन्सेस? बाबांना.
पोहे
बाबा
तू काय आणलं?
पेरू पेरू.
गावचे पोहे.
निधी तुझं कुठं खाऊ दे.
खाऊ.
कुठे गेला तो?
आमचा खाऊ कुठं आहे?
आमचा उडे उडे हे खाय.
आमचा खाऊ आहे बा, गुड्डे आहे.
मलाही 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 दिला नाही तिने.
हे तिने मलाही मलाही.
आ!
Thank you.
हे घे, ठेवायच्यात.
भूमीने मला नाही आणलं, फक्त काकालाच आणलं.
हम्म.
ये
ए, बघ. ते माझं आहे, माझं आहे, माझं आहे.
हे निधीने दिलंय.
अद्रकची चहा नको आहे त्याला.
चाय नाश्ता चालू आहे आणि प्रिन्सेस चक्क चाय पिते.
चहा पिते प्रिन्सेस.
तिच्या आता
हा, प्रिन्सेस चहा पिते.
तिच्या आई आता व्हिडिओ बघणार आहे. किती दूध बिस्किट खाणार आहे आज, ती चाय बिस्किट खाते. आणि आज सोबत कोण आहे म्हणून निधी सोबत आहे ना म्हणून खाते ना.
वतलेच आहे.
हे बघ, ही भूमी प्रिन्सेस काय खातेस? जेली. जेली. हे बघ, हा माझा दादा, ही माझी प्रिन्सेस. काका कुठे? हे बघ, हे बघ, हे बघ, हे माझे काका.
भूमी,
काहीच घेत नाही मला.
इकडे.
फटा दिवाळीला मी आलेली ना, फटाके विसरून आले हिच्याकडे ना. प्रिन्सेस, तुझे फोडले? मी नाही फोडले काकाने.
कोणी फोडले सांग, कसे फोडले आपण?
मस्त.
चला आता आम्ही तुम्हाला किचन दाखवते. हा पुरा बेडरूम आहे. चला हा प्रिन्सेस, हा बघ, हा बघ, हा बघ,
मग ते कधी येणार जावई बाबा कधी?
हा बघा किचन आपला.
ते आता पाच तारखेला येणार.
आणि हे हे ना ही आमची माऊ, म्हणजे ही बघा ही प्रिन्सेस.
हा, मला जायचं त्याचं काय, आता जाते.
आणि इथं सगळं ठेवलंय काय. आणि हा आमचा फ्रीज, इथं सगळं भांडी ठेवू शकतो.
का?
पाच तारीख.
नाचा नाचा नाचा.
खेळवा खेळवा.
चला आणि आमचा बाथरूम
मग तिथे टायमिंग असतं ना. अर्नाळा.
हा, टायमिंग आहे.
तुम्हाला दाखवते. हा वाला सुसू करायचा आणि हा वाला एमर्जन्सीचा.
हे जवळ आहे अर्नाळा. इथून.
चला परत आम्ही बेडरूममध्ये.
आम्ही गेलो दोन.
आणि हा माझा दादा फुटबॉल खेळतोय, हा बघा. आणि हा आमचा स्पेशल कबाड नवीन आणलेला, हे बघा बघू शकता.
आणि इथे काही लिहिलंय.
हे बघा काय लिहिलंय मस्तपैकी. चला तुम्हाला नंतर भेटूया.
आज आम्ही अ, हिच्या घरी येऊन खूप एन्जॉय केला आहे आणि हा जो आमचा ब्लॉग आता झालेला आहे तो मी पोस्ट केला आहे. तुम्ही बघितलाच असेल तो व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. बाय.